हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Dried. Dried हा ड्रायचा भूतकाळचा व भूतकाळवाचक धातुसाधित रूप आहे. ड्राईडचा मराठीत अर्थ कोरडा करणे, सुकणे किंवा सुकवणे होत आहे. ड्राईडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She dried her hair quickly. दुसरा वाक्य आहे, The clothes dried in the sun. तिसरा वाक्य आहे, The paint dried in an hour. चौथा वाक्य आहे, He dried his tears. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.